नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Facebook, Instagram, YouTube अशा प्रकारच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण रोजच साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहत असतो आणि मग कोणतीही नवीन साडी विकत घेताना त्यानुसार आपण कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे ठरवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या अशाच एका साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारची जॉर्जेट फॅब्रिकची फॅन्सी साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या फॅन्सी जॉर्जेट साडीवर गोटापट्टीचे मिरर वर्क केलेले असल्याने या साडीला पार्टीवेअर साडीचा लुक येतो. या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. अशा प्रकारच्या साड्या या लाईट वेट असल्याने नेसण्यासाठी देखील खूप कम्फर्टेबल असतात आणि या साडीला जरीचे काठ असल्याने ही साडी अजूनच सुंदर वाटते. सध्या हेवी सिल्कच्या किंवा हेवी काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या लाईट वेट आणि फॅन्सी साड्या नेसण्याची जास्त फॅशन आहे. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. यातील सगळेच कलर खूपच आकर्षक आहेत. पार्टी फंक्शनमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी अशा प्रकारच्या साड्या बेस्ट ऑप्शन आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्राचे नवीन डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.